आज आपल्याकडे जे कपल आले ते टोपमधून आहे. त्यांच्या लग्नाला चार वर्ष झाली होती तरी अजूनही मूल होत नव्हते. आपल्या इथं ट्रीटमेंट चालू केल्यानंतर त्यांना चार महिने झाले आणि लगेच रिझल्ट आलाय. त्यांना गर्भधारणा झाली आहे. आज आपण त्यांच्याशी सक्सेस स्टोरी त्यांच्याच तोंडून ऐकूया.
मी स्नेहल रोहित भोसले, टोपमध्ये राहते.
मी रोहित आनंदा भोसले, टोपमध्ये राहतो.
बरं.
तुमच्या लग्नाला आता किती वर्ष झाली?
चार वर्ष झाले.
चार वर्ष झाली.
चार वर्ष पूर्ण झालेले आहेत.
अ, ट्रीटमेंट कुठं कुठं?
पहिला आम्ही
निगवेमध्ये घेतली पहिला, नंतर वडगावमध्ये.
हं.
आधी कुठल्या कुठल्या टेस्ट केल्या होत्या तुम्ही?
पहिली एच एस जी टेस्ट झाली ती निगवेत झाली.
मग तिथं काय सांगितलं गेलं होतं?
तिथं तिने परत टेस्ट करायला सांगितलं, मग आम्ही बंदच केलं औषध.
अच्छा, म्हणजे एकेका दवाखान्यात तुम्ही साधारणतः पाच सहा महिने पाच सहा महिने अशी ट्रीटमेंट घेतली होती.
हां, चार.
हो.
हो ना? मग तिथं कसे वाटले रिझल्ट्स आणि
रिझ रिझल्ट्स म्हणले तर तिथं जास्त असं आम्हाला भेटलेच नाही, गॅरंटी दिली नाही.
रिझल्टचं काय असं नाही, अशी गॅरंटी दिली नव्हती शंभर टक्के.
बरं.
परत पेशंटला होणारा त्रास या गोष्टीमुळे आम्ही जरासं
हं.
हं.
थांबवलं होतं दवा दवाखाना.
बरं.
त्यानंतर पेठ वडगावमध्ये पण थोडा हे केलं तर ते पण
तिथं बस्ती झाली दोन वेळा.
म्हणजे पंचकर्म झालं होतं.
हो.
काय काय झालं होतं?
उत्तर बस्तीच केलेली.
किती अ, दिवस ट्रीटमेंट चालू होती ती?
तिथे तीन ते चार महिने तिथं पण ट्रीटमेंट, पण त्यानंतर पण आम्ही थांबवलं.
तिथं पण तीन महिनेच होती. तीन महिने झाले. हम्म.
अ, तुम्हाला पाठीमागच्या वेळेत आणि आत्ताच्या वेळेत काय फरक वाटतो?
अ, तसं म्हणलं तुमच्या औषधांचा इफेक्ट आणि कुठलेही साईड इफेक्ट नाही.
हं.
साईड इफेक्ट नाही.
म्हणजे औषधं वगैरे जे तुमच्या आत्ता जे आहेत ती पूर्णपणे सक्सेस म्हणजे कंटिन्यू आपण औषधं घेतल्यानंतर जे काय असेल ते कंटिन्यूपणे ठेवणं, परत आपली मानसिकता वाढवणं, हे तुमच्याकडून बाबा तुमचा स्वभाव, तुमची जे देणारा आपल्याला प्र प्रतिसाद या गोष्टी आम्हाला छान वाटल्या की जेणेकरून आम्हाला कुठल्याही पेशंटला बाबा की काय केल्यानंतर काही म्हणजे कुठला त्रास होऊ शकतो, काय नाही होऊ शकतं.
हं. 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 हं.
परत त्यानंतर तुम्ही म्हणजे तुम्ही एखादी सोनोग्राफी वगैरे हे ते कुठला तरी मार्ग कुठेतरी शोधून देऊन त्या योग्य पर्याय देणं, औषधं कंटिन्यू किती पण म्हणजे आपण पथ्य पाळलं पाहिजे, हे सगळं तुम्ही सा व्यवस्थित सांगितलं.
हं. हं.
त्यामुळे आम्हाला हा रिझल्ट खूप छान वाटला.
तुला म्हणजे आधीचं जे वातावरण होतं समज समाज म्हण किंवा घरचं वातावरण, तुला कसं वाटत होतं आणि आज काय फिलिंग आहे तुझ्या?
आज छान वाटते.
<laughs> हां.
ना आजचा म्हणजे दिवस आमच्यासाठी म्हणजे म्हणजे खूप मोठा दिवस आहे की जेणेकरून म्हणजे समाजाच्या दृष्टिकोनातून पण आणि आपल्या दृष्टिकोनातून म्हणजे समाजाचा विचार करा किंवा न करा, पण
हं. हं.
बरं.
आपल्याला कसं आहे, जे आपल्याला पाहिजे हवं आहे, जे आम्हा दोघांच्यासाठी ते आम्हाला मिळ म्हणजे मिळवण्याचा आम्ही प्रयत्न केला, पण
हं.
बरोबर.
जे जे योग्य गायडन्स जे आम्हाला मिळायला पाहिजे होतं ते आम्हाला योग्य बाहेर कुठे मिळालं नाही.
मिळालं, मिळालं.
मग आम तुमच्या माध्यमातून ते आम्हाला मिळालं, आज आम्ही खुश आहे. आणि जे काय असेल ते म्हणजे इथून पुढे पण पुढचे दिवस पण आमचे चांगले येतील याची आशा आहे.
ॲज अ डॉक्टर म्हणून आम्ही कसे वाटतोय?
एकदम छान.
ॲज ए डॉक्टर म्हणून तुम्ही म्हणजे वाटलं म्हटलं तर तुमच्याबद्दल एक सांगण्यासारखी गोष्ट म्हणजे आपुलकी, अ, एक प्रकारे म्हणजे दिलासा देणं हे कितपत एक डॉक्टर म्हणून नाही तर दुसरं म्हणजे एक नातेवाईक म्हणून तुम्ही एक मुलगा, आपलाच मुलगा किंवा आपलीच मुलगी असं समजून बाबा त्यांना काय ट्रीट केलं पाहिजे हे तुम्ही म्हणजे योग्यरित्या समजावून सांगितलं.
हं. हं, हं. मुलगी मुलगी. हं.
ह्या गोष्टी मग आम्हाला म्हणजे जास्ती करून मनाला बरं वाटलं आम्हाला. आजपर्यंत आम्ही इतकं दवाखाना फिरलो पण आम्हाला तो जो प्रतिसाद पाहिजे, जो रिझल्ट पाहिजे तो आम्हाला मिळाला नाही. पण बाहेर म्हणजे नातेवाईकांच्याकडून वगैरे आम्हाला समजलं की इथं ह्या दवाखान्यात जावा, त्या दवाखान्यात जावा.
हं.
आम्ही जाऊन पण आलो पण आम्हाला तो रिझल्ट भेटला नाही. पण गावातच दवाखाना तसा ट्रीटमेंट असून आम्हाला माहीत नव्हती.
टोप गावातच.
हं.
ह्या गोष्टी आम्हाला माहिती नसल्यामुळं आम्ही इथपर्यंत लेट पोचलो. ह्या गोष्टी म्हणजे आम्हाला जीवाला खंत आहे, आम्हाला स्वतःलाही खंत आहे की बाबा आम्ही इथं जवळच असून आम्ही येऊ शकलो नाही. पण तुम्ही एक डॉक्टर म्हणून एक जवळचं नातेवाईक असं आम्ही समजतोय, डॉक्टर वगैरे असं पण नाही की आम्हाला असं वाटत नाही की बाबा आम्ही कुठे तर बाहेर डॉक्टरांच्या वगैरे गेलोय. पण तुमच्यामुळं आज आम्हाला दोघांना पण आई बाबा होण्याचं स्वप्न आमचं पूर्णत्वास जात आहे. त्यामुळे तुमचं मनापूर्वक आभार.
हं, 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 हं.